नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी भव्यदेव bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे, कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान. तर मंडळाच्या कदमवाडीचे हिंदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा देखील येणार आहे. कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान हे पेडगाव पॅटर्ननुसार पार पडणार आहे. म्हणजेच काल रात्रीच्या मैदानामधील सर्व लॉट हे लाईव्हच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहे. तर मंडळी, मैदान निमसोड पाटीवरती पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस 1 लाख रुपये आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. तर मंडळाच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा पाळणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, सर्जाचा गट क्रमांक आणि तास क्रमांक नक्की किती आहे? तर मंडळी, हिंदकेसरी सर्जाच्या नावाने आजच्या आज कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये दोन चिठ्ठ्या निघाला आहे. म्हणजेच हिंदकेसरी सर्जाची गाडी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण ह्या नावाने पळती. तर आजच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये ह्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. नक्की कोणत्या गटामध्ये आहे, तास क्रमांक किती आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघूया, ते पण लाईव्ह प्रूफ. तर चला मग. तर मंडळी, अगोदर लाईव्ह प्रूफ बघा, अगोदर कोणत्या गटामध्ये हिंदकेसरी सर्जाची चिठ्ठी निघाला आहे. तर चला मग.
तास क्रमांक 6 आई तुळजाभवानी प्रसन्न अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण. तास क्रमांक 7 श्री बाळूमामा प्रसन्न कैलासवासी सदाभाऊ कापसे राजापूर. तास क्रमांक 8 वरती सचिन शेठ जगताप सासवड बलमा ग्रुप तडवळे पहलवान सुनील मुळीक मुळीकवाडी सासवड तडवळे मुळीकवाडी. आणि तास क्रमांक 9 वरती परी विक्रम गलांडे सिंगम प्रेमी विरकरवाडी. हा गडी क्रमांक या मैदानाचा 31 आहे, 32 आहे का?
तर मंडळी, तुम्ही नक्कीच लाईव्ह प्रूफ बघितलं. गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6वरती हिंदकेसरी सर्जाची चिठ्ठी निघाला आहे. तर गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6वरती हिंदकेसरी सर्जा आपल्याला पाळताना दिसू शकतो. तर मंडळी, त्यानंतर लाईव्ह प्रूफ बघा, नक्की पुन्हा एकदा हिंदकेसरी सर्जाची चिठ्ठी नक्की कोणत्या गटामध्ये निघलेले आहे, अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही चिठ्ठी नक्की कोणत्या गटामध्ये निघाला आहे. तर लाईव्ह प्रूफ बघा. तर चला मग.
52 तास क्रमांक 1 धर्मनाथ प्रसन्न वाटेगाव. तास क्रमांक 2 आई तुळजाभवानी प्रसन्न तेजस फौजी कदमवाडी. तास क्रमांक 3 चौंडेश्वरी प्रसन्न चित्त ग्रुप नागठाणे. तास क्रमांक 4 आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण ब.
तर मंडळी, तुम्ही नक्कीच लाईव्ह प्रूफ बघितलं. गट क्रमांक 57मध्ये तास क्रमांक 4वरती अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही चिठ्ठी निघाला आहे. तर मंडळी, आपल्याला दोन्ही गटापैकी नक्की कोणत्या गटामध्ये सर्जा पाळताना दिसेल हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. तर मंडळी, आपल्याला हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6वरती 100% पाळताना दिसू शकतो.
तर मंडळी, फिक्स सांगू शकत नाही नक्की सर्जा कोणत्या गटामध्ये पळेल, पण माझ्या माहितीनुसार गट क्रमांक 31मध्ये हिंदकेसरी सर्जा नक्कीच पळताना दिसेल. तर मैदानामध्ये नक्कीच कळेल हिंदकेसरी सर्जा कोणत्या गटामध्ये पळेल. पण मी तुम्हाला अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर ही चिठ्ठी कोणत्या गटामध्ये निघली हे महत्त्वाचे अपडेट दिली. त्यामुळे आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.